कंबरदुखीचा त्रास असल्यामुळं आणि परिवर्तन व्याख्यानमाला व्याख्यानाचा पारितोषिक वितरण समारंभ असल्यामुळं परिवर्तनामध्ये समता पण असली पाहिजे, म्हणून मी उभारून आणि तुम्ही बसून याच्यामध्ये विषमता होण्याची शक्यता आहे, म्हणून समत्वामध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. वजनानं तर वाढलोच होतो आहे आणि आता मगाच्यापासून जे शब्द होते माझ्याबद्दल त्याच्यामुळं फुटण्याची सुद्धा शक्यता आहे आणि त्याचा कुणावर परिणाम होऊ नये, कारण ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हटलं की येथ थोरपण परा सांडीजे, जगा धाकुटा होईजे. आणखीन संत साहित्यामध्ये असं म्हटलं की मान दंभ चेष्टा ही तो शुक्राची विष्ठा, म्हणजे स्वतःच्या मानाबद्दल आणि स्तुतीबद्दल जो ऐकतो तो शुक्र म्हणजे डुकराची विष्ठा खातो असं म्हटलं. म्हणजे असं असताना मी कसं काय सहन केलं असेल आपल्या लक्षात आलं असेल. आणि मला आल्यापासून एक तणावात आहे की माझ्या आजूबाजूला जे परीक्षक बसलेले आहेत आणि तुम्ही सगळे बुद्धिमान इथं बसलेले आहात, कारण 25-30 वर्षापूर्वीचा माझा काळ आणि आता खूप पाणी वाहून गेलं आहे आणि आपले सगळ्यांचे तेजस्वी चेहरे बघितल्यानंतर असं वाटतं की तयारी करून यायला पाहिजे. मी पुस्तकही सकाळी त्याच्यावर हे करून आलो, मी म्हणजे खुणा करून आलो, पण वेळच मिळाला नाही. सलग प्रवास 3-4 तासाचा आणि आपल्यापर्यंत पोहोचलो. मला वाटलं थोडे थोडे थोडकी मिळेल, वेळ मिळेल, पण तोही मिळाला नाही. खरं तर असं म्हटलं जातं की वक्तृत्वासाठी किंवा सांगण्यासाठी काय काय असावं लागतं आपल्याकडं. मी तुमचे विषय बघितले की विषय ज्ञान आहे का, हावभाव कसा करतो, आणखीन बोलण्याची पद्धत कशी आहे, याच्यावर ते मार्क्स दिलेले आहेत परीक्षक आणि आपल्याला आजूबाजूला. आणि सगळे प्राध्यापक असल्यामुळं त्यांना मुलांचे चेहरे वाचण्याची सवय आहे आणि मला जी सवय आहे ती प्रशासनामध्ये समोर येणाऱ्या माणसं वाचण्याची सवय आहे, कारण तो कागद आणि कागदाच्या पाठीमागच्या माणसाचं सुखदुःख वाचण्याची सवय असल्यामुळं प्रशासनामध्ये त्यासाठी माझी 25 वर्ष गेली. पण प्राध्यापकांनी ते बघितलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे कसे असतात तुम्ही आणि तुम्ही वर्गात कसे असता आणि बाहेर कसे असता, या सगळ्या गोष्टीचा अनुभव असल्यामुळं आणि बोलताना कसे असता, त्यामुळं बरोबर म्हणजे परीक्षकाचं काम म्हणजे पुढच्याचं बरोबर माप काढणं एवढंच असतं, दुसरं काहीच असत नाही. आणि मापं काढत असताना कोणावर अन्याय होऊ नये, बरोबर त्याला ते फिट बसावं एवढी व्यवस्था परीक्षकानं करणं अपेक्षित असतं आणि ते त्यांनी नक्की केलेलं आहे. म्हणजे आल्यानंतर मी बघितलं तर सगळ्यांचे चेहरे उजळलेले आहेत. मी सरांना आल्याला विचारलं, दिवसभर एवढी व्याख्यानं ऐकत असताना कॉन्सन्ट्रेशन होतं का? म्हणजे जर व्याख्यानं तुमची चांगली झाली नसती तर चेहऱ्यावरचं हे आताचं सुख मला अनुभवायला मिळालं नसतं, कारण कॉन्सन्ट्रेशन असावं लागतं असं म्हटलं. त्यांनी सांगितलं की चेहरा प्रसन्न असावा. काय अब्दुल कलाम सरांनी शिक्षकांची काही दशसूत्री सांगितली, त्या दशसूत्रीपैकी एक सूत्र म्हणजे 2-3 सूत्र वक्त्याच्या बाबतीत हे असावे असं मला वाटलं.
अब्दुल कलाम सर असं म्हणतात की ज्याला सांगायचं आहे, शिकवायचं आहे, त्याचा चेहरा हसरा असला पाहिजे. म्हणजे दुःख जरी असलं तरी ते हसत हसत सांगता आलं पाहिजे. माझ्या युवा शिबिरामध्ये मी नसीमा दिदींना आणलं होतं, नसीमा हुरजुक, की ज्या वयाच्या 16व्या वर्षी व्यासपीठ कोसळलं आणि त्यांचा कमरेखालचा भाग पूर्ण निर्जीव झाला आणि त्यानंतर त्या चाकाचेत, म्हणजे त्यांचं आत्मचरित्र वाचलं असेल तर मी त्यांना व्यासपीठावर बघितलं, अखंड म्हणजे 1.5 तास ती स्वतःची दुःख सांगत होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर कंटिन्युअस स्माईल होतं. म्हणजे अखंड आयुष्यभर मनानं आणि शरीरानं झेललेल्या वेदना हे त्यांच्या चेहऱ्यावर कुठंच दिसत नव्हत्या. अत्यंत प्रसन्न मुद्रेनं ते सांगत होते. दुर्दैवानं असं होत राहतं की सुख हे प्रवाही असतं आणि दुःख थिजवून टाकतं माणसाला. मग आपलं म्हणणं जर ऐकून घेण्याची आपल्याला ऐकावं पुढच्यानं असं वाटत असेल तर आपला चेहरा प्रसन्न असला पाहिजे. म्हणजे 4 एनडेलच्या बाटल्या पिल्यासारखा असता कामा नये. म्हणजे एका गुरुनं काही प्रवचनकार तयार केले आणि तयार केल्यानंतर शेवटचा दिवस होता, आता बाळांनो तुम्ही निघालाय समाजामध्ये प्रचार आणि प्रसार करायला, तर बोलत असताना चेहरा म्हणजे हसरा ठेवा. म्हणजे स्वर्गाचं वर्णन करत असताना जणू काही तुम्ही स्वर्गात आहात असा तुमचा चेहरा असला पाहिजे, असं जगाला दाखवा ते म्हटले. मध्येच त्यातला जो कच्चा होता तो म्हटला की पण गुरुजी नरकाचं वर्णन करत असताना चेहरा कसा असला पाहिजे. गुरुजी म्हटले आत्ता जसा तुझा आहे ना तसाच चेहरा ठेव. जगात जर कोणाला नरक बघायचा असेल तर तुझं थोबाड बघितल्यानंतर कळालं पाहिजे की जगात नरक कुठं आहे. म्हणजे ते म्हणतात की चेहरा प्रसन्न असला पाहिजे, हसरा असला पाहिजे. दुसरी गोष्ट, कारण सुख हे प्रवाही आहे दिदी आणि दादानं. मी तुमच्या समोर समजा 2 बाळं ठेवली, एक दिसायला एकदम देखणं आहे, चिकन आहे, स्मार्ट आहे, मर्फी रेडिओ आहे, म्हणजे अजिबात शेंबूड नाही, मेकूड नाही, ओके मॉडेल आहे, समोर ठेवलं. आणि एक मॉडेल असं ठेवलं की एकदम गरीब घरातला आहे, शेंबडा आहे, मेकडा आहे, पण बघितलं की हसतंय, त्याच्याकडे कोणी बघितलं की हसतंय, आणि जवळ गेलं की म्हणते मला त्याच्या झेपावतंय, हात पुढं करतंय, मला घ्या म्हणतंय, मला घ्या म्हणतंय. मी जर आता तुम्हाला प्रश्न विचारला की या दोन्ही बाळापैकी कोणतं बाल तुम्ही उचलाल? शेंबडं मेकडं हसणारं उचलाल, झेपावणारं तुमच्याकडं जे प्रेम अखंड बरसतंय त्याला उचलाल तुम्ही, की जे दिसायला अगदी टिकटॉप मॉडेल आहे, म्हणजे माझ्यासारखं रंगरंगोटी करून आलंय, मेकअप करून आलंय आणि मात्र चेहऱ्यावर दुःख आहे, तुम्ही जे उचलाल ना, कारण सुख प्रवाही आहे. कुठलाही संदेश पोहोचत असताना जर आम्ही या माध्यमातून पोहोचू शकलो तर ते प्रभावी होतं असं म्हटलं. गाडगेबाबांचं व्याख्यान म्हणजे खरं तर प्र. के. अत्रे सारखी, त्यांच्यासारखी दिग्गज माणसं गाडगेबाबांचं व्याख्यान खाली बसून ऐकायची. आणि बाबा खरं तर बाबांच्या व्याख्यानामध्ये नवीन विषय असा कोणता नसायचाच. अखंड 50 वर्षाच्या कीर्तनामध्ये बाबा एवढंच बोलायचे की फक्त लेकरू शिकू द्या, जगातलं सगळ्यात मोठं दान कोणता तर असेल तर ते असेल. 50 वर्ष बाबा कीर्तनावर बोलायचे, व्यसनमुक्तीवर बोलत राहायचे, पण ही सगळी माणसं ऐकायची. तुम्ही जर एक बाबांचं शेवटचं कीर्तन उपलब्ध आहे सुदैवानं आपल्या, लास्ट शेवटचं कीर्तन आहे, अंगामध्ये 4चा ताप असताना बाबा बोलतायत आणि परिवर्तनाची वाणी, परिवर्तन आपण म्हटलं, परिवर्तनाची वाणी असते ना, ती कशी असते त्या बाबांच्या शेवटच्या कीर्तनातून कळतं, आतल्या गाभ्यातून येते ती आणि हमखास परिवर्तन होतं. म्हणजे शक्यतो म्हणजे हृदयाची वाणी असते ना, ती परिवर्तनापर्यंत पोहोचते. कारण असं म्हणतात की गुरुदेव रानडेंच्या पुस्तकामध्ये व्याख्या म्हणजे याच्याबद्दल असं बुद्धिमत्तेविषयी असं म्हणतात की डोक्यानं मोठा तो पंत, अंतःकरणानं मोठा तो संत, आणि या दोन्हीमध्ये नाही त्याला जंत असं म्हणतात. म्हणजे प्रभावी वाणी, त्यात एक काहीतरी विषय तुमचा आहे की म्हणून माझ्या कवितेला संतांच्या अभिमुख्यांचा वास आहे. खरं आहे ना, कारण ती वाणी संतांची वाणी बोलते ना, ती आतून बोलते, हृदयापासून बोलते, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. जगातली सगळी म्हणजे परिवर्तनं जिथं झाली आहेत ना, ती एकदम भावनेच्या टोकावरून, अत्युच्च टोकावरून जिथं जिथं बोललं गेलं ना, म्हणजे ज्याला कशाला म्हणजे ओलाव्याचा स्पर्श आहे ज्या भाषणाला, त्याच भाषणानं परिवर्तनं शक्यतो झालेली आहेत. म्हणजे बुद्धीनं आमचं ज्ञान वाढेल, बाकीच्या गोष्टी होतील, पण परिवर्तन जिथं हवं आहे ना तिथं ह्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. दुसरी गोष्ट मागाशी सचिन सरांनी मागाशी खूप छान सांगितली की श्रोत्याच्या शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजे त्या शेवटच्या माणसापर्यंत आपला संदेश पोहोचवता आला पाहिजे. मला जे सांगायचं आहे ते प्रेम नावाची चळवळ उभी राहिली पाहिजे. मग प्रेमाच्या सगळ्या व्याख्या जर जुन्या पाण्या जर हुडकत बसलो आपण आणि आदळत बसलो, सगळ्या प्रेमाच्या कविता जर हे करत बसलो तर ते कठीण काम आहे ना. म्हणजे प्रेम, त्याच्यात प्रेमाचे 5 टप्पे सांगितलेले आहेत, attraction, affection, share, care and love असं सांगितलं ना. म्हणजे अट्रॅक्शन आणि अफेक्शनमध्ये कोण आहे सांगण्याची आवश्यकता नाही आपल्याला, कारण त्याला टीन एज म्हटलं, म्हणजे 13 to 19 मधलं असतं. मी नाही बरं का, हा सिद्धांताचा विषय आहे, माझा नाही आहे, पण त्यामध्ये असं म्हटलंय, चुकून तुम्ही असाल आणि तसं तुमचं असेल तर मी तुमच्या प्रेमाला नावं ठेवत नाही, कारण प्रेम हे प्रेम आहे. मग ते असं म्हणतात की 13 to 19 attraction and अफेक्शनचा काळ आहे. बघाबघी, झुरणं, मग तू रात्री 1 वाजेपर्यंत कोणाशी बोलत होती, दिसतोय तुझा व्हॉट्सअपवर, हे दिसतोय, म्हणजे पॉझिटिव्हनेस, तू माझीच आहेस आणि माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचीच असणार नाही, अगर तू किसी की और की हो गई है मुमकिन नाही, काहीतरी ते गाणी बिणी सगळी तशीच असतात. म्हणजे ते अट्रॅक्शन अफेक्शनचा काळ आहे. तुम्ही कशात आहे, आणि हे अट्रॅक्शन अफेक्शन या वयातही असू शकतं, म्हाताऱ्या कोताऱ्यांचं सुद्धा असू शकतं, मी आता आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. अट्रॅक्शन आणि अफेक्शन, आणि त्याच्या पुढं म्हणजे प्रेमाला जिथं सुरुवात होते ना तिथं शेअर, केअर अँड लव.
म्हणजे लग्नाच्या बाबतीमध्ये मी वर्णन करत असताना काही जोडपी असतात ना की मेड फॉर हिमसेल्फ असतात जोडप्यामध्ये. म्हणजे शिवाय आणखीन पु ल देशपांडेंचा लग्नाच्या विषयीचं आणखीन एक वाक्य असं आहे की लग्न हा एक असा किल्ला आहे की त्याच्या बाहेर असणारे आत जाण्यासाठी धडपडत असतात आणि आत असणारे बाहेर जाण्यासाठी गुदमरत असतात. आणि मी बघितलेत अशी. आता म्हणजे लग्नाच्या अगोदर म्हणजे ज्यांचं लव्ह मॅरेज आहे ना, लग्न होईपर्यंत म्हणजे सगळं नेटपॅक त्याने दिलेलं असताना सुद्धा अगदी रात्रभर ते दोन दोन तीन तीनदा मोबाईल चार्ज केल्यानंतर आता लग्न झाल्यानंतर अवघ्या एक वर्षामध्ये आता फक्त 4-5च वाक्य बोलतायत एकदाशी. डबा ठेवलाय भरून, गिळ, झोपायचं असलं झोप नाही तर मर, ह्याच्या पलीकडं वाक्य नाही, संपून टाकला ना सगळा कोटा अगोदरच लग्नाच्या अगोदर. शेअर, केअर अँड लव. पुढं म्हटलं की तुम्ही एकमेकाचं आपलं प्रेम एकमेकावर आहे. म्हणजे जर ह्या पहिल्या दोन टप्प्याच्या पुढं गेलं असेल तर माझ्या आयुष्यामध्ये घडलेली अत्यंत आनंदाची आणि अत्यंत दुःखाची गोष्ट मला पहिल्यांदा कोणाला सांगावीशी वाटते, that is love. मग ते आईचं असू शकतं, बापाचं असू शकतं, मैत्रिणीचं असू शकतं, बायकोचं असू शकतं. शेअर. आणखीन कोणाला दुःख झाल्यानंतर पहिल्यांदा काळजी मला वाटते, मला तिथं पोहोचावंसं वाटतं, कुठं असेल तिथं, जिथं कुठं असेल. आणि लवच्या बाबतीमध्ये मी आत्ता सांगितलं की बस लेना देना बंद है फिर भी आनंद है. काहीच नाही, मला तुला काहीच द्यायचं नाही, तुझ्याकडूनही मला काही नको आहे, पण तुझं माझ्यासोबत असणं किंवा नसणं हे माझ्यासाठी खूप अत्युच्च अशी गोष्ट आहे. माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी स्पेस जो मला देतो किंवा माझ्या आयुष्यामध्ये असते ते प्रेम आहे. आणि अशी चळवळ उभी राहणं हे खूप आवश्यक गोष्ट आहे. अन्यथा रिंकू पाटील, जान्हवी तुपे, अमृता देशपांडे, तू हा के अथवा ना के, तू है मेरी सनम म्हणून जर रस्त्यावर थारोळ्यात असतील किंवा दिल्ली कुणाच्या तू माझी होऊ शकत नाहीस तर कुणाचीही होऊ शकत नाहीस म्हणून मी तुझा चेहरा विद्रूप करून टाकणार, तुला कुणाचीच होऊ देणार नाही, हे प्रेम असू शकत नाही. प्रेमाची चळवळ ही अशी आहे की प्रेम असं म्हटलं जातं की प्रेम ऊर्जा देतं, प्रेम मोटिवेशन देतं. म्हणजे मी स्वामीदादांशी प्रायव्हेटमध्ये बोलत असताना मी कित्येक उदाहरणं दिलेली आहेत. ias झालेला एक अधिकारी आहे पुण्यातला, खूप मोठ्या पदावर आहे. दोघांचं कॉलेजमध्ये प्रेम होतं, पण डिग्री संपताना दोघांनी ठरवलं की मी ias झाल्याशिवाय आपण एकमेकाला भेटायचं नाही. आणि 3 वर्ष ती दोघं एकमेकापासून दूर राहिली होती. आता ह्याला तुम्ही छळवाद म्हणणार, मग हे काय अजिबातच काय मेसेज नाही, काय नाही, भेटायचं नाही, काय नाही म्हणजे. पण 3 वर्षानंतर ias झाल्यानंतर ते एकमेकाला भेटले आणि आजही ते एकमेकाच्या सोबत आहेत, आजही ते एकमेकाच्या सोबत आहेत.
म्हणजे ते प्रेमाची चळवळ. मी दुसरा विषय सांगितलं की बोलत असताना, प्रेम व्यक्त करत असताना तिथंपर्यंत पोहोचणं, संदेश म्हणजे आपला विषय जो आहे तो त्याच्यापर्यंत, त्यातला एक विषय म्हणून मी आपल्याशी बोलतोय, शेअर करतोय. म्हणजे दिशाहीन व्याख्यान कसं होऊ शकतं त्याचं उदाहरण मी आपल्याला सांगितलं. प्रेमाच्या विषयाची गहिरी माहिती असणं, की जसं की लैला मजनू, लैला तर तशी नव्हती ना, असं म्हटलं जातं की लैला दिसायलाही नव्हती तशी चांगली. मग तो राजा तो म्हणत होता मजनूला की अरे तुला सगळ्या आपल्या राज्यातले आणून देतो तथाकथित सुंदर सौंदर्य सम्राट. मग तो म्हणतो नाही मला लैलाच पाहिजे. मग ऐसा क्या है? तो म्हणतो की एवढ्या सगळ्या सुंदर स्त्रिया तुझ्या मुली उभ्या केल्या, तू नाही, ऐसा क्या है लैला में? तर तो असं सांगतो की जो लैला में है वो इनमें नहीं है, इसलिए लैला चाहिए. म्हणजे सगळं आहे, गुणावर प्रेम करता येणं म्हणजे ती प्रेमाची सगळ्यात उत्कृष्ट चळवळ असू शकते. पण हा प्रेमाचा संदेश बऱ्याच जणांचा पोहोचत नाही. म्हणजे आता त्या व्याख्यानातून कोणी सांगितलं असेल, कदाचित त्याची वाक्य तशीच आली असतील इथं बोलत असताना, की ज्याचं प्रेम पोहोचलेलंच नाही. आता आमच्या काळामध्ये प्रेम नव्हतंच ना, मी तर BSc ॲग्रीला होतो, मुलीच नव्हत्या. आता तुम्ही ज्याला प्रेम समजता, MSc agree नाहीच मुली, कदाचित त्यामुळं अधिकारी झालो असेल, असंही काही नाही आहे. म्हणजे प्रेम असं नव्हतं, त्या सांगण्याच्या ह्याच्या नव्हतंच माझं त्याच्याविषयी. मग तो संदेश तिथंपर्यंत पोहोचला नाही, आपला संदेश याच्यातून व्यक्त केला असेल. मी म्हटलं की सोप्या भाषेमध्ये आपल्याला जे बोलायचं ते शेवटच्या माणसाला समजलं पाहिजे. नेपोलियन ज्या वेळेला राजा झाला, सॉरी कमांडर झाला, त्यावेळी त्याच्याकडे 41 बटालियन्स होते. आणि 41 बटालियन्समध्ये त्यानं पहिल्यांदा 41 कॅप्टन बाहेर काढले, त्या बटालियनचे सगळे कॅप्टन बाजूला काढले. मी सांगितलं की वक्त्याला आपला संदेश शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवता आला, त्याला काय म्हणायचं आहे ना ते शेवटच्या शेवटच्या माणसाला समजलं पाहिजे. Go into their shoes असं म्हटलं. म्हणजे उदाहरणार्थ जर मी तत्वज्ञानाचा खूप गाढा अभ्यासक असेल आणि माझं लहान बाळ माझ्याकडे असं चालत रांगत आलं असेल, लांगत आलं असेल, तर मी त्या बाळाला घेईन आणि त्याला म्हणेल, बाळा आत्मा कधी रडला होता का? पंचमहाभूत कधी रडली होती का? द्वैत अद्वैत हे तुला कळलं नाही का अजून? त्या जर बाळाला म्हटलं तर ते बाळ नाही शांत होणार. पण त्या बाळाची मोठी बहीण आली एखादी पाचवी सहावीतली, ती येईल बाळाला उचलेल आणि बाळाला उचलून ती म्हणेल की अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं, बाळ शांत होऊन जाईल, कारण बाळाला ती भाषा समजते. आम्ही ज्या श्रोत्यांच्या समोर आहोत, आम्ही ज्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, माझा शब्द तिथंपर्यंत तो पोहोचता आला. मग तो नेपोलियननं पहिल्यांदा 41 बटालियनचे एक कॅप्टन बोलवले आणि त्यांना सांगितलं की तुमच्या बटालियनमधला शेवटचा म्हणजे शेवटचा इंद्रजित देशमुख निवडा की ज्याला कळतच नाही लवकर, म्हणजे शब्द किंवा भाषा कळत नाही, असा एक बधिरोका बादशाह निवडा शेवटचा तुमच्या बटालियन. असे 41 निवडले आणि 41 निवडल्यानंतर पुन्हा एक कमिटी नेमली. आता आमच्या शासकीय भाषेमध्ये कमिटीचा अर्थ आपल्याला माहीत आहे, काम कमी आणि टी जादा म्हणजे कमिटी. एक सल्लागार समिती नेमली. सल्लागार समिती म्हणजे सल्ला देऊन जे गार पाडते तिला सल्लागार समिती असं म्हणतात. अशी एक सल्लागार समिती नेमली आणि त्या सल्लागार समितीला असं सांगितलं की ह्या 41 मधला शेवटचा ज्याला अजिबातच कळत नाही ढ असा निवडा, शेवटचा इंद्रजित देशमुख निवडा. आणि मग त्या कमिटीनं, हे अवघड काम आहे ना, ढ माणूस निवडणं, आपल्याला माहीत नसेल कदाचित, दहावीला सगळ्या विषयात 35 पैकी 35, फक्त 35 मार्क पडणाऱ्याला SSC board cycle देतं. आपल्याला माहीत आहे की नाही माहीत नाही. 90-99 मार्क पाडणं लई सोपं आहे, म्हणजे घासलं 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 क्लासेस लावल्या लावल्या की पाडता येते, पण नुसती 35 मार्क सगळ्या विषयात घासच नाही, त्याला खूप इंटेलिजन्स लागतो. आणि असा कोल्हापूरमध्ये 3 सायकल आलेल्या आहेत आमच्या तिकडं, त्याला निवडला. आणि मग ज्या वेळेला नेपोलियनला हल्ला करायचा असायचा त्यावेळेला तो GR तयार करायचा. GR म्हणजे गव्हर्नमेंट रेझोल्युशन, म्हणजे ते समजावं लागतं. म्हणजे नाही समजला GR तर आमचं प्रशासन कसं कोलमडतं ते लक्षात येईल, आणि वक्ता नाही समजला तर श्रोत्याचे काय हाल होतील, मी फक्त उदाहरणात दाखवले. GR नाही समजला, आणि आत्ताच मी पुन्हा त्याच्याकडे येणार आहे. समजा एखादं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर GR आहे की आपली पादत्राणे येथेच काढावीत आणि मग दर्शनासाठी गाभाऱ्यात जावं. हा GR आहे, हा GR आहे. आणि ह्या GRचं पालन करणारा की ज्याला GR समजला नाही असा माणूस तिथं त्याच्यावर ठेवलेला असावा. मग घडावं काय की माझ्यासारख्या माणसानं घरातच चप्पल काढावीत आणि तो गाभाऱ्यात जावा. आता ह्या GRची अंमलबजावणी करणारा यावा, माझ्या पाठीवर काठी टेकवावी आणि मला असं म्हणावं बाहेर GR काय वाचलाय का? मी म्हटलं नाही वाचलं. मग तो मला GRची अंमलबजावणी करणारा तो अधिकारी म्हणावा की GR असा आहे की आपली पादत्राणे येथेच सोडावीत मगच गाभाऱ्यात जावं. मग म्हटलं अडचण काय? नाही म्हटलं तुमची पादत्राणे तुम्ही आणलेली नाहीत, तुम्ही घरी जायचं, पादत्राणे घालायची, इथे सोडायची, मगच गाभाऱ्यात जायचं. हा GRची अंमलबजावणी. म्हणजे जसंच्या तसं नाही, तिथंपर्यंत पोहोचणं वक्त्याला त्याला जे म्हणायचं आहे म्हणजे तो प्रेम म्हणजे प्रेमच सांगत असला पाहिजे, त्याचा वेगळा अर्थ त्याच्यातून निघता कामा नये. तसं तो नेपोलियन मग शेवटचा निवडल्यानंतर अत्यंत ढ, मग तो हल्ल्याविषयीची त्याची ऑर्डर तयार करायचा.
मग त्या ऑर्डरमध्ये तो म्हणायचा की बाबा आता ही नदी ओलांडायची आहे, पर्वतावर जायचं आहे, पुन्हा खाली यायचं आहे, मग हल्ला करायचा आहे. आणि मग त्या म्हणजे त्याला तो छत्रधारी नेमायचा, जो शेवटचा होता त्याला छत्रधारी. मग छत्रधारीला तो वाचून दाखवायचा तो GR, त्या दिवशीची ऑर्डर, तुला कळलं का? तो नाही म्हटला की आणखीन शब्द बारीक केला जायचा, आणखीन बारीक केला जायचा. आमच्या प्रशासकीय भाषेमध्ये काही शब्द खूपच जड आहेत. चक्रमुद्रित प्रती असं म्हटलेलं आहे. सायक्लोस्टाईल म्हणायला काय होते, पण ती चक्रमुद्रित प्रती म्हटल्याशिवाय आमची जिभेला वळण पडत नाही. तसं शेवटचा शब्द कळेपर्यंत ती ऑर्डर बारीक केली जायची. तो जोपर्यंत म्हणत नाही कळालं तोपर्यंत GR लिहिला जायचा नाही. म्हणजे ह्याला कळालं की सगळ्या सैन्याला कळालं, विजयी होणं सोपं जातं. तसं वक्त्याला आपल्याला जे म्हणायचं आहे शेवटचा इंद्रजित देशमुख बघून ठेवायचा त्याच्यातला श्रोत्यातला, त्यानं मान हलवली की पुढं जायचं. दिस इज वक्त्याचं सगळ्यात मोठं यश असू शकतं. तुम्ही परिवर्तनाची गोष्ट करत आहात. मी पुस्तक आणलं होतं की कोणकोणत्या क्षेत्रामध्ये परिवर्तनाची आवश्यकता आहे. आपण युवान हरारेची पुस्तकं जर वाचली, फ्युचरॉलॉजीचा ज्याला अभ्यास करायची खूप छान सवय आहे त्यांच्यासाठी काही पुस्तकं आहेत. सुरेश द्वादशीवार सरांची आहेत, मन्वंतर आहे, युगांतर आहे, न्यूक्लासिकल इकॉनॉमिस्ट ऑल्विन टॉफलरचं आहे, 2-3 पुस्तकं आहेत, third wave, future shock, power shift आणि इवान हरारीची ही 3 पुस्तकं आहेत की होमो सेपियन, होमोडियस आणि 21व्या शतकासाठी 21 गोष्टी, की भविष्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी माणसाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होणं अपेक्षित आहे. त्याच्यातले 21 मुद्दे, त्याच्यामध्ये शिक्षण, माझं ध्येय कोणतं असावं. कारण त्यांचं असं म्हणणं आहे फ्युचरॉलॉजीवाल्यांचं की 1990 नंतर माणूस हा व्यक्तिवादी बनत चालला आहे. कारण 1990च्या अगोदर माणसावर समूहाचा प्रभाव होता, कुटुंबाचा होता आणि समूहाचा होता. पण 1990 नंतर जगभरातला माणूस खूप स्वतंत्र होत निघाला आणि समूहवादाकडून व्यक्तिवादाकडे जात असताना माणसाच्या आयुष्यामध्ये खूप गोष्टी घडत असतात. त्या कोणकोणत्या गोष्टी घडत असतात, त्या व्यक्तीला जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर तो बुद्धत्वाकडे जाईल, तो आणखीन आयुष्य चांगलं जगेल. पण दुर्दैवानं त्याला संगत आणि पुस्तकं नाही चांगली मिळाली तर तो राक्षस होईल असं वाटलं. मग ते परिवर्तनाच्या गोष्टीकडे जात असताना या गोष्टी आपल्यासमोर आल्या तर खूप बरं होईल. आणि बऱ्याच गोष्टी असतात वक्त्याच्या बाबतीत. असं सांगितलं जातं, सुरेश भटांचं एक काव्य आहे की बोलून पाषाणाची दुनिया बदलली नाही, बहर इथे मी शब्दांचे नुसतेच उधळले होते. म्हणजे बदल होत नाही असं म्हणणं आहे त्यांचं, पण बदल होत राहतं, पण बदल होण्याचा कालावधी ठरलेला आहे आणि त्याच कालावधीमध्ये तुम्ही नेमकं बोलत आहात. मी समारोप शेवटच्या याच कवितेनं करतो की बदलाचं वय काय असतं माणसाचं. रुमी नावाचा संत आहे, सुफी संत आहे, आणि तो रुमी त्याच्या जवानीमध्ये असं म्हणतो की हे ईश्वरा, रुमी हा भक्ती संप्रदाय आहे आणि तो संपूर्ण समर्पणाचा संप्रदाय आहे. आणि तो असं म्हणतो ईश्वराला तरुणपणामध्ये, हे ईश्वरा मला सामर्थ्य दे की मी अख्खं जग बदलून टाकेन, मला जग बदलायचं. आणि मग त्या कवितेमध्ये रुमी असं लिहितो की नाही, ईश्वर बोललाच नाही, काहीच बोलला नाही, मी जगत राहिलो आणि थोडासा प्रौढत्वाकडे झुकलो आणि माझ्या डोक्यातून जग बदलण्याचा विचारच निघून गेला. आणि मग दुसरी प्रार्थना पुन्हा त्या रुमीनं केली की हे ईश्वरा, मला माझं गाव बदलण्याची ताकद दे. तो थोडासा प्रौढ झाला होता, वयस्कर झाला होता, कारण त्याचा आवाका त्याच्या लक्षात आलं की मी कोणाच्यात परिवर्तन करू शकतो की नाही करू शकतो. आणि प्रौढत्वामध्ये तो असं म्हणतो आहे. आणि पुन्हा पुढं गेल्यानंतर आणखीन वृद्ध होतोय आणि वैतागलाय. शक्यतो आता 60 वर्ष निवृत्तीचं वय, असं घरात बसल्यानंतर पुन्हा त्याच्या लक्षात आलं की जाऊ दे गाव, कुटुंब तरी मला बदलता येते का बघूया. मग तो पुन्हा ईश्वराला प्रार्थना करतो, तिसरी प्रार्थना करतो की ईश्वरा जाऊ दे मरू दे, मला माझी बायको, माझी पोरं, माझे आईवडील बदलण्याची तरी ताकद दे, क्षमता दे. तरी ईश्वर मौन आहे, काहीच बोलत नाहीये. आता कुटुंबातल्या लोकांना बदलणं किती अवघड आहे तुम्हाला मी आत्ता मगाशी एक वाक्य सांगितलं की जर कसं असतंय की नवरा बायकोमध्ये काही जोडपी मेड फॉर हिमसेल्फ असतात, ती त्याच्यासाठी जगते. काही मेड फॉर हर सेल्फ असतात, तो तिच्यासाठी जगतो. काही मेड फॉर इच अदर असतात आणि काही मॅड फॉर इच अदर असतात. मॅड फॉर इच अदर असतात ना, ती मोठी असतात खूप. आपल्या आजूबाजूची जोडपी आहे, आपल्या इतिहासातली जोडपी बघा की तुझं स्वप्न ते माझं स्वप्न, तुझं पाऊल ते माझं पाऊल, तुझा श्वास तो माझा श्वास. That is mad for each other. तुझं स्वप्न आहे ना. आणि त्यांची स्वप्न खोरटी नव्हती आमच्यासारखी, हम दो हमारे दो, मा बाप फेक दो, अशी नव्हती त्यांची स्वप्न. त्यांची स्वप्न खूप उदात्त होती, जग बदलण्याची होती ती एकत्र. मग तो रुमी असं म्हणतो की हां, मला माझं कुटुंब बदलण्याची क्षमता दे. तरी मौन आहे, तरी ईश्वर काही बोलत नाही. आणि आता शेवटचे काही श्वास राहिलेत रुमीचे आणि आता तो मरणार आहे काही क्षणानंतर. आणि मग आता त्याची शेवटची प्रार्थना आहे, तो आर्ततेनं म्हणतोय की हे देवा नको, मला जग नाही बदलायचं, मला गाव पण नाही बदलायचं, मला माझं कुटुंब पण नाही बदलायचं, मला फक्त मला स्वतःला बदलण्याची ताकद दे, मला फक्त स्वतःला बदलण्याची क्षमता दे. आणि चटकन ईश्वर समोर उभा राहिलाय त्याच्या. रुमी म्हटलं, अरे 3 वेळा हाका मारल्या होत्या तुला, त्यावेळेला तू नाही आला ना, आता एकदम शेवटी कशाला आला, असे काही श्वास राहिलेत. त्यावेळी फक्त तो ईश्वर रुमीकडे बघून एवढंच असं म्हणतोय, अरे वेड्या, स्वतःला बदलण्याची प्रार्थना तू जवानीत केली असती, तारुण्यात केली असतीस तर त्यावेळेलाच तुला ताकद दिली असती. अरे दिदी आणि दादानो, तुमचं वयच ते आहे, त्याच क्षमतेचे तुम्ही आहात आणि योग्य वेळी या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरलेले आहात. कारण ज्यावेळेला आपण बोलतो ना त्यावेळेला आपल्यासाठी एक सगळ्या गोष्टी तयार करत असतो. हिमांशु स्मार्त त्यांचं एक 135 पानावरचं प्रकरण आहे, ते येता येता वाचत होतो की हाका कोणत्या आहेत परिवर्तनाच्या आणि हाका का थांबलेत बाजूला.
त्याच्यामध्ये धर्मवीर भारती म्हणून आहेत की ते भारतातला प्रवास करत असताना त्यांना नैऋत्य भारतामध्ये एक लोककथा त्यांच्या ह्या त्यांनी सांगितली. त्या लोककथेमध्ये ती कथा अशी आहे की त्या डोंगर कपारीमध्ये राहणारी, निसर्गाच्या सहवासात राहणारी, झऱ्यांच्या बरोबर, पानाफुलांच्या बरोबर ती असणारी ती मुलगी, तिचा बाप पठारावरच्या एका मुलाशी तिचं लग्न करतो आणि ती येते पठारावरून. तिथं झाडं झुडं नाहीत, निसर्ग नाही. आणि मग पहिले काही दिवस आपल्या सोबत्याच्या सोबत ती कसं तरी कंठते आयुष्यामध्ये तिचं जातं. पण तो बहर गेल्यानंतर ती आपल्या सासूला, आपल्या नणंदेला असं म्हणते की मला जाऊ द्या ना, थोडंसं माहेरी जाऊ द्या ना, थोडंसं माहेरी जाऊ द्या ना. त्यावेळी त्या जंगलामध्ये, म्हणजे तिथं जंगलामध्ये दोन पाखरं आहेत, मला जाऊ द्या. आणि ते म्हणतात की भोला झाला, म्हणजे ती म्हणते की जोले, मला जाऊ दे, मला जाऊ दे. आणि तिकडून भोला झाला नावाचा एक दुसरा पक्ष आहे. जोले नावाच्या पक्षाचा आवाज आला त्या जंगलामध्ये ती राहत असताना की तिकडून आवाज येतो की भोला झाला, जाऊ का मी, जाऊ का असं म्हटल्यानंतर तिकडून दुसरा पक्षी म्हणतो की उद्या. तसं ह्या मुलीचे ननंद आणि सासू असं म्हणतात की नाही उद्या, नाही उद्या. आता तसंच आहे, तुम्ही ज्या वेळेला हाक द्याल ना जाऊ का परिवर्तनाला, तर तिकडून एक आवाज येईल दहशतीचा, भोला झाला उद्या. आणि मग सगळं सामसूम होईल आजूबाजूला आणि मग फोडावं लागेल हे सगळं. आणि फोडून, कारण ही क्षमता आणि ही ताकद, हे वैभव, हे सामर्थ्य फक्त तुमच्यामध्ये असू शकतं. आणि त्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून इथून पुढची बांधिलकी स्वीकारत, परिवर्तन या शब्दावर विश्वास ठेवत, स्वतः बदलत, आजूबाजूचं जग बदलण्याची क्षमता घेऊन तुमचे शब्द आजूबाजूच्या महाराष्ट्रामध्ये घुमत राहतील. दिदी आणि दादानो, मी कुठेतरी प्रवास करत असेन आणखीन 5-10 वर्षानं, आणि त्यावेळेला तुमच्या शब्दांचे आवाज आणि तुमच्या शब्दामुळे परिवर्तन झालेल्या समाजामध्ये फिरण्याचं आणि पुन्हा अशाच व्याख्यानाच्या समारोपाला येऊन तुमचा भाट होऊन बोलण्याची संधी मला द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.